नमस्कार. आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या लोकांचा सन्मानच करावा, कारण प्रत्येकाच्या अनुभवातून काहीतरी शिकण्याची संधी असते. आपली म्हणून आपण जी माणसं जपतो त्यांच्याजवळ अशा काही आठवणी राहिल्या पाहिजेत की पुन्हा आपण भेटू तेव्हा त्यांच्या ओठांवर ह थोडंसं हसू आणि डोळ्यात अश्रू तरळले पाहिजेत. आपल्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच आपल्यात काही खास आहे. रडू आलं तरी रडावं, पण लढणं थांबवू नये. आपल्यासाठी, आपल्या स्वप्नांसाठी, आपल्यातल्या स्वला जपण्यासाठी. प्रशंसा चाहे कितनी भी करो, किंतु अपमान बहुत ही सोच समझकर करना चाहिए, क्योंकि अपमान वो ऋण है जो हर कोई अवसर मिलने पर ब्याज सहित चुकाता अवश्य है. A happy life is built on meaningful relationships. Family, friends and love give life its true value. धन्यवाद.